स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीच्या सर्व परीक्षा, P S I, S T I, मंत्रालय लिपिक, टी ई टी, टेट, तलाठी, रेल्वे भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, जिल्हा परिषद भरती, आठवी स्कॉलरशिप असो, या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अशा पद्धतीचे विचारले जातात. शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले एक्स बरोबर चार, तर एक्सची किंमत काढा. एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला शून्य पॉईंट दोन आणि शून्य पॉईंट शून्य दोन हे जे एक्सला गुणिले आहेत ते पलीकडे जाऊन चारला भागिले करावे लागणार. शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन बरोबर चार भागिले बेदुनी चार, तर गुणाकार आला. दशांश चिन्ह एक दोन तीन चार, तीन संख्या सोडल्यानंतर चौथ्या ठिकाणी एक दोन तीन आणि चौथ्या ठिकाणी. ओके, आता या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक दोन तीन अंक शून्यासहित इथं तीन शून्य लिहायच्या. चार पॉईंट शून्य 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 म्हणजे चारच. अत्यंत सोपी भाषा, सोपी पद्धत, काही फरक नाही. चार पॉईंट शून्य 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 म्हणजे चारच, शून्य पॉईंट शून्य शून्य चार. आता सध्याची स्थिती अशी आहे, उजवीकडून चौथ्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, इथं पण चौथ्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे. दशांश चिन्ह सारख्याच ठिकाणी असल्यामुळं दशांश चिन्हच निघून गेलं, त्यामुळं वरती चार हजार आलं आणि खाली चार आलं. त्यामुळं चार एके चार, चार हजारला चारनं भागल्यानंतर एक हजार आलं. म्हणूनच या ठिकाणी अचूक पर्याय नंबर एक आहे. अचूक नियमाचा वापर केल्यास अचूक पर्याय मिळणारच, अचूक उत्तर मिळणारच. धन्यवाद. पण Bhosalesirjakhale चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ कृपया शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.